थर्ड अँड देऊ का? Third and final call. Kundlik Vadgar Pune जिल्हा गैरहजर. विशाल कोकरे यांना पुढे चाल. ऋषिकेश काळे अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये, आदित्य कांबळे निळ्या पट्टीमध्ये. आदित्य कांबळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
ऐका, चौ
ऋषिकेश काळे,
शहाऐंशी किलो तिकडे चालू आहे. त्या गटाच्या पहिल्या राऊंडच्या कुस्त्या झाल्या, तो आखाडा थांबेल. इकडे ब्याण्णवच्या चौगुले
आदित्य कांबळे धाराशिव. हा बोला सर.
ब्याण्णव, इकडे दहा कुस्त्या आहेत. त्या संपल्यावर हा आखाडा आजचं सत्र थांबेल. उद्या सकाळी आठला कोणत्याही गटानं प्रारंभ दोन्ही मातीच्या आखाड्यावर. बोला आता.
आदित्य कांबळे धाराशिव पहिला पुकार. आदित्य कांबळे धाराशिव आहे का? आणि आदित्य कांबळे धाराशिव दुसरा पुकार. आणि third and final call Aditya Kamble Dharashiv गैरहजर. ऋषिकेश काळे यांना पुढे चाल.
राहुल काळे सोलापूर लालपट्टी, अभिषेक गडदे,
आकाश कटके पुणे शहर तांबड्या पट्टीमध्ये, निरंजन मारणे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
अभिषेक गडदे पुणे जिल्हा निळीपट्टी, राजू कांबळे कोल्हापूर लालपट्टी, मंगेश माने सातारा निळीपट्टी, शंकर बनगर सोलापूर लालपट्टी, गोपाळ कोकरे पुणे जिल्हा निळीपट्टी, रामचंद्र कांबळे सोलापूर लालपट्टी, अमोल कोरे नगर निळीपट्टी, धनराज बिचोकले सातारा लालपट्टी, ओमकार बनगर पुणे जिल्हा निळीपट्टी, सुशांत
आकाश कटके, आकाश कटके. तीन तीन
कोल्हापूर,
आकाश कटके हात वरती करा.
सुशांत तांबुलकर का लालपट्टी,
रेड आकाश कटके हात वरती.
गौरव चोरगे निळीपट्टी. नऊ नऊ नऊ.
निरंजन मारणे, प्रथमेश घाडगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, पृथ्वीराज जाधव कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये, निरंजन आटोळे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, संतोष पडळकर पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, कौतुक डाफळे कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि अविनाश गावडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
हा उद्या सकाळी ये बाळा. हो, tomorrow early morning at eight A M.
आणि पृथ्वीराज पाटील सातारा.